नमस्कार, आपण पाहत आहोत S N News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुंबई आणि परिसरातही दिपकआबा साळुंखे पाटील यांच्या करिश्म्याची लाट. रविवारी दिपक आबांच्या उपस्थितीत मुंबईत पार पडणार ऐतिहासिक स्नेहसंमेलन. सांगोला तालुका आणि अगदी राज्याच्या बाहेरही दिपकआबा साळुंखे पाटील यांचा करिश्मा पाहायला मिळतोय. नवी मुंबई, मुंबई, ठाणे, पनवेल, पालघर आणि परिसरात वास्तव्यास असणाऱ्या हजारो नागरिकांचा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांच्या उपस्थितीत रविवार दिनांक एकोणतीस रोजी सायंकाळी पाच वाजता वाशी स्टेशन समोरील सिडको एक्झिबिशन आणि कन्व्हेन्शन हॉल, नवी मुंबई इथं ऐतिहासिक स्नेहसंमेलन पार पडणार आहे. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांच्या सांगोला तालुक्यात गाव भेट दौऱ्याला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. त्याचबरोबर दिपकआबा साळुंखे पाटील यांनी नुकताच पश्चिम बंगाल दौरा करून कलकत्ता इथं सांगोला तालुक्यातील शेकडो गलाई बांधवांशी संवाद साधला होता. तालुक्यातील नागरिक, परराज्यातील व्यावसायिक यांच्यानंतर आता मुंबई आणि महानगरात असलेल्या व्यावसायिक, उद्योजक आणि नोकरदारांशी दिपकआबा संवाद साधणार आहेत. सांगोला तालुक्यातून उद्योग, व्यवसाय आणि नोकरीच्या निमित्तानं स्थलांतर करून मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पनवेल आणि पालघर परिसरात राहणाऱ्या हजारो नागरिकांनी आपला उद्योग, व्यवसाय आणि नोकरी करताना येणाऱ्या दैनंदिन अडचणी तसेच अन्य विषयांवर सुसंवाद साधण्यासाठी येथील ग्रामस्थांनी हा स्नेह मेळावा आयोजित केला आहे. या स्नेह मेळाव्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील उपस्थित राहून या परिसरातील हजारो व्यावसायिक आणि नोकरदारांशी संवाद साधून त्यांच्या व्यथा वेदना जाणून घेणार आहेत. त्याचबरोबर अनेक वर्षा सांगोला तालुक्यातील आपल्या जन्मभूमीपासून दूर असलेल्या येथील आपल्या बांधवांशी संवाद साधून त्यांच्या समवेत स्नेहभोजन करणार आहेत. दरम्यान या ऐतिहासिक स्नेहसंमेलनाची जोरदार तयारी सुरू असून दीपक आबांच्या स्नेह मेळाव्याचे पोस्टर आणि बॅनर मोठ्या संख्येनं मुंबई, नवी मुंबई परिसरात झळकू लागले. सांगोला तालुक्यातील मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पनवेल, पालघर आणि परिसरात वास्तव्य करत असणाऱ्या नागरिकांनी माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणाऱ्या स्नेह मेळावा आणि स्नेहभोजन समारंभास मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असे आवाहन भीमराव घेरडे, ॲडव्होकेट समाधान काशी, दीपक चव्हाण, जनार्दन अठरा बुद्धे, सुनील मेटकरी, लिंगप्पा हत्तेकर, राजेंद्र मागाडे, सावता कोळेकर, शंकरआबा कोळेकर, मारुती खंडागळे, बाळासाहेब मोठे, वसंत सरगर, रामचंद्र अलदर, उत्तम सरगर, यशवंत शिवाजी मोहिते, मारुती रामकृष्ण नलवडे, ॲडव्होकेट बशीर पटेल, राजू चौरे, आनंदा वनमाने, अनिल अर्जुन, दिलीप नायकुडे, शरद माने यांच्यासह या परिसरात राहणाऱ्या नागरिकांनी केली आहे.